महामंगल सुत्त हा बौद्ध धर्मातील एक महत्त्वाचा आणि प्रसिद्ध सुत्त आहे. या सुत्तात बुद्धांनी महान मंगल म्हणजे काय हे सांगितले आहे. ते कसे मिळवायचे व त्याद्वारे जीवनात सुख शांती कशी मिळवायची याबद्दल मार्गदर्शन केले आहे. महामंगल सुत्तामधील काही प्रमुख गोष्टी. मूर्खांची संगत न करणे. ज्या लोकांमध्ये चांगली विचारसरणी नाही त्यांच्यापासून दूर राहावे. विद्वानांची संगत करणे. ज्ञानी आणि चांगल्या लोकांसोबत मैत्री करावी, त्यांच्याकडून काहीतरी शिकावे. पूज्य व्यक्तींची पूजा करणे. ज्या व्यक्ती आदरणीय आणि पूजनीय आहेत त्यांचाच आदर करावा. योग्य ठिकाणी निवास करणे. जिथे शांतता आणि सुरक्षितता आहे तिथे राहावे. चांगले कर्म करणे. नेहमी चांगले काम करावे ज्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही. स्वतःला योग्य मार्गावर ठेवणे. स्वतःला वाईट गोष्टीपासून दूर ठेवणे. चांगल्या मार्गावर चालणे. ज्ञान मिळवणे. अनेक विषयांचे ज्ञान मिळवणे आणि विद्वान होणे. संयम आणि मधुर वाणी. नेहमी संयमी असावे आणि गोड बोलावे. माता-पित्यांची सेवा करणे. आपल्या आई-वडिलांची सेवा करावी. पत्नी आणि मुलांचे पालन पोषण करणे. आपल्या पत्नी आणि मुलांची व्यवस्थित काळजी घ्यावी. दानधर्म करणे. गरजू लोकांना मदत करावी. धर्माचे पालन करणे. धर्माच्या मार्गावर चालणे म्हणजेच चांगले जीवन जगणे. शांत राहणे. नेहमी शांत आणि स्थिर राहावे. रागावर नियंत्रण ठेवणे. नम्र असणे. नेहमी नम्र राहावे आणि अहंकाराला थारा देऊ नये. कृतज्ञता व्यक्त करणे. ज्यांनी आपल्यावर उपकार केले आहेत त्यांचे आभार मानावे. या सुत्तातून काय शिकायला मिळते? तर या महामंगल सुत्तामध्ये आपल्याला जीवनातील यशस्वी आणि सुखी होण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी शिकायला मिळतात. चांगल्या संगतीत राहून, चांगले कर्म करून, ज्ञान मिळवून आणि नम्र राहून आपण आपले जीवन मंगलमय बनवू शकतो, असे या सुत्तामध्ये शिकायला मिळते. नमो बुद्धाय. जय भीम.